तर सगळ्यांना पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. आता आपण आहोत नांदगाव रोडला, नांदगावला चाललोय. ग्रीनफील्ड म्हणून हॉटेल आहे, त्या हॉटेलवर आपला मित्र Roshan palekar, ज्याच्या पाळेकरवाडीत जाऊन आपण दरवर्षी त्याची आंब्याची बाग दाखवतो आणि तो आपल्याला एक आंब्याची पेटी आवर्जून देतो, असा माझा मित्र. त्या मित्राने माझ्यासाठी ठेवली आहे आंब्याची पेटी. सो आता मी ती घेऊन जाणार आहे घरी आणि आस्वाद घेणार आहे त्या आंब्यांचा. सो तुम्हाला पण जर आंब्यांची पेटी अजूनही मागवायची असेल, म्हणजे जूनपर्यंत तरी नक्की मिळू शकते. सो डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतोय रोशनचा, कॉल करा आणि मागू शकता हापूस आंब्याची देवगडची मजा. रोशन मित्र, तू पाठवलेली आंब्याची पेटी मी रिसीव्ह केली आहे आणि thank you so much. आता मी घरी जाऊन उघडेन आणि दाखवेन तुम्हाला हे आंबे कसे आहेत. यातले थोडे आंबे नाग्याला देईन, थोडे साहिलला देईन आणि थोडे आपल्याला ठेवेन आणि थोडेसे पताला पण देईन. तर मित्रांनो, रोशनकडून घरी आलोय आणि अशा प्रकारे त्याने आपल्याला हापूस आंब्याची पेटी पाठवली आहे. आंब्याला वास पण दणकी आहे आणि फळ पण मोठं आहे. Thank you Roshan, खुश केलंस भावा. आणि तुम्हाला पण असेच आंबे मागवायचे असतील तर प्लीज रोशनला कॉल करा आणि असे छान छान आंबे मागवा. चलो हम खाने को आओ.
मज्जाच मज्जा.
हे आणले अरे बरा. साहिल बाकी ऐकत नाही, वन साइड झालो. हो जेव केव्हा मंडळी. बघ मंग्या, तू साधा एक क्लिनिक नाही खोलू शकलास.
Clinic बंद पडलं त्याचा क्लिनिक.
Keep it up, keep it up. आणि दुपारचे वाजले 2 आणि पाणी बघू शकता किती भरलंय. अजून वाफ्यात तेवढा तुंबला नाही, पण हय सगळ्यांची चपला पेवतात. आणि खूप जोरात पाऊस आला गेला, 1 तास झाला. जरा आता थंड वाटतंय, बरं वाटतंय जरा. सकाळपासून अंगात नुसतं पाऊस, घामाच्या धारा निघालेल्या. सगळ्यांना शुभ सकाळ. आणि ही अशी दोन व्यक्तिमत्व आहे जी मला असं वाटतं पावसाळ्यात कधी दिसू नये, कारण ही दिसतात म्हणजे पॉवर टिलर खराब झालाय असा अर्थ होतो. काय झालं दादा आपल्या पॉवर टिलरचं? चालेल ना, मी तुला बोललेलो ना.
Clutch cable.
अच्छा, सकाळीच कुठे कुठे दौरा झाले तुमचे?
लोरा.
आतापर्यंत तरी किती 1 लाख कमवले अंदाजे? मला घ्या ना पार्टनर म्हणून,
ये ना.
मी फक्त इन्व्हेस्ट करेन ना पण. तर आता पॉवर टिलरवाले काम करून गेलेत आणि या मिरच्या सुकत घातल्यात. सकाळी येऊन जरा बरा होता, पण आता परत दमट केलंय. काल पण ह्याच टायमाला पाऊस सुरू झालेला, पण आज काय असं गडगडत वगैरे नाही. मध्ये मध्ये कुठेतरी ऊन आहे, बाकी सगळं बघू शकता सावलीच आहे. हा शेवटचा स्लॉट आहे, यामध्ये ज्यांचे पैसे घेतलेत ते सगळे भागणार आहेत, पण आता माहीत नाही हे मिरच्या सुकतायत नाही सुकत आहेत, त्यांना पण मसाला द्यायला थोडा उशीरच झाला आहे. जर व्हिडिओ बघत असाल तर माझ्याकडून सो सॉरी, पण आज जर चांगलं ऊन लागलं तर उद्या आम्ही सकाळीच मिरच्या भाजायला घेऊ किंवा आज संध्याकाळी भाजू, जर पाऊस नाही लागला तर. बघू, देवाक काळजी.
दादा.
आपा चल आमच्या आसऱ्या खंय चाललो, खंय चाललो?
जात.
खंय?
ती काय गेले पुढे.
आपा माझा रवला हा बागूचा. मी येऊ काय आपा? ए आपा, मी येऊ काय रवाक? हा हा, आणतो आणतो, गरम मसाला आणतो. Bye bye. चल ना चल. बारीक बारीक पाऊस लागता. मिरच्या सुकत ठेवलेले त्या नशीब काढून घेतल्या. आता जरा तलावावर जाऊया. आप्पा झालो पुण्या. आजीच्या नातवाला बाय केलंय, म्हणजे आपल्या आप्पा दादाला, आणि आम्ही इलाव तलावावर. वरची खेपेक पाऊस आपण हय पाऊसच नाही. आणि आता असं बारीक बारीक काहीतरी शिवारता. आणि ते बघा सूर्याची किरण कशी गपचूप खाली उतरतात. आणि तेही एवढी मंडळी आज क्रिकेट खेळायला आलेत. एवढी पोरं असली काय किल्लेच पण तेवढंच होतं. लय बेकार किल्लेशी, काय विचार नको. जरा आता ह्या मुलांबरोबर पुन्हा एकदा लहान होऊ आणि उद्यापासून आपल्या रोजच्या कामाला लागू. ह्या महिन्यात मी खूप सुट्ट्या घेतल्यात, खूप आराम केलाय, खूप मजा केली, खूप काम केलंय. आता इकडे पण पाऊस आलाय, तिथे बघू शकता समोर. आणि हे बघा आतलीत सगळा ओला झालाय आणि भर पावसात आम्ही आता हे क्रिकेट खेळतोय. खूप भारी वाटतंय. तुम्ही लहानपणी कधी अशी मजा अनुभवलं असं काय कमेंट करा. बाबू कसं वाटतंय पावसात क्रिकेट खेळायला? मजा येते, मजा येते म्हणता. चला फुल मजा. का आला रे खेळा. आणि हय बघू शकता बारीक बारीक इंद्रधनुष्य येईल. खूप क्वचित असं इंद्रधनुष्य बघायला मिळतं या दिवसांमध्ये. आणि आमचं किल्लेच हे चालूच आहे, पण मजा येते आज खूप क्रिकेट खेळायला. हे बघ किल्लेच बघा, किल्लेच मेजरमेंट घेतात. रन हा पाय माळावर आज असत HPL Harkul Khurd premier league आणि उन्हान केल्यानं मेहरबानी. आणि ही आमची टीम हा. लास्ट टाइम ही टीम खंय दिसलेली साहिल ती? हा, सिंधुदुर्ग प्रीमियर लीगला. आणि त्या स्टार प्रवाहाचा को ऍक्टर आणि हे ही जोडीच भारी आहे. कसे रे तुम्ही बाजू बाजू बसतात माका कळत नाही. हा आता मी एडिट नाही करणार मग, हा आधीच सांगताय. पद्या तू बॅटिंगला कवटी आणलं काय? अरे आंब्याची, आंब्याची.
आणि खास मॅच बघायला सॅटर्डे संडेचा आस्वाद घेण्यासाठी भाऊ आलाय माझा. हो, काय बरं आहे?
एकदम मजेत.
पियुष, वहिनी बरी आहे? ही ना ह्याची या तू इंस्टाग्राम व्यवस्थित. चला, पहिला चेंडू, 2 धावा. नाही नाही नाही, एकच. हे भाई कोण आहे तो? पर्पल पर्पल कॅप कोण आहे? ए पर्पल कॅप होल्डर कोण आहे? बॅटिंग. हा, आउट होतो पहिल्या बॉलात होय तो. 50 लागले.
तू कोणत्या टीमच्या साईडने आहे?
50. ए कामाक जा, कामाक जा.
या ठिकाणी सहकार्य करायचं स्वराज्य प्रतिष्ठान खुर्द यांच्याकडून या सामन्यांचं आयोजन
बर लागली, चल.
कडक उन्हाच्या ठिकाणी असताना सुद्धा
पहिली मॅच.
हा, बघितलं मी तुम्ही किती झेलले ते बॉल.
कोण? बाबू तू कोण?
कवल्य.
कवल्य, कैवल्य असेल.
कवल्य.
कवल्य तू?
काय राहता तर सांगता.
बाबू ती बघ काय विचारता काकी रे बाबू.
खायच्या मुंबईत. हा,
व्यस्त आहे तो.
दुसऱ्या.
दुसऱ्या मुंबईत. तर मी गेलोय मसालो गुटूक, त्यामुळे आजचा दिवस मला यांच्या क्रिकेटचे सामने बघता नाही आले. आणि फायनली आपल्या टीमने, आपल्या टीमचं नाव काय होतं रे? हा, शिंगोबा वॉरियर्स मोहोळ. आणि ही प्रथम क्रमांकाची ट्रॉफी पटकावली आपल्या टीमने. म्हणजे इतकी वर्ष आम्ही फक्त हरायचो. एक ती खय मारलेला पहिला प्राईज तर आधी मोहोळात ना, सप्त्याक नेता ह्या भेटलेल्या ती बॅट आणि स्टम्पची ट्रॉफी माळावर ना. त्याला किती वर्ष झाली?
झाली 2-3 वर्ष.
3 वर्षानंतर परत एकदा पहिला प्राईज. आणि सगळ्यांचं अभिनंदन. आज पत्याने लय उड्या अशा मारून मारून कॅची घेतल्या असं ऐकलं हा ना.
या वर्षाची दुसरी ट्रॉफी.
अभिनंदन, अभिनंदन. आणि सगळ्यांनी कमेंटमध्ये आमच्या टीमला अभिनंदन सांगा. आणि आबाचा आज वाढदिवस आहे. आबा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. संघ मालक इथे आहेत आमच्या गावचे पटेल साहिल दादा रासम, विकास काका रासम आणि माझे पप्पा. आणि आजचा विषय तसा खास आहे, कॅप्शनवरून समजलं असेल तुम्हाला. आज आहे शिवारा, शेत शिवारा म्हणतो. ते काय असेल थोड्या वेळ सांगतो. आधी इकडनं किती कोंबड्या लागतात त्या घेऊया आणि मग बघू. हे जावा कधी जाताला तयारी. या सगळे कांदे बिंदे कापूक बसलेत, लसूण तरी सोलची. ही आधी इष्टक मोठी. हा हा आणलंय. सो मी जाव, मी जाते कोंबो आणूचा. कोंबो आणून जाऊचा, जाते मी.
नंतर नंतर सांगा तुका. बाय. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापूर्वक आणि संध्याकाळचं स्वागत आहे. आत्ता आपण आहोत आपल्या गावात आणि दुपारी मार्केटमधनं भर उन्हात बाईकने गेलेलो ना, तर डोक्यात लागला निमार आणि मग जेवल्यावर मला सनसनीत झोप लागली आणि वातावरण पण जरा थंड झालं. आजूबाजूला बघू शकता, संध्याकाळचे 5 वाजलेस पण काळोख पडलाय. दाट शक्यता आहे पावसाची, बारीक बारीक शिवरतोय पण. आणि आमचे दळवी काका काहीतरी चालू आहे त्यांचं गार्डनिंग. काय करताय? हा हा, मी पण आणले आहेत. पहिल्या पावसात सगळ्या भाजीच्या बिया घालतात काका. कस चला चला, चांगले. All the best, all the best. काकी बरे आहात ना? सो आज आहे आपल्याकडे शेत शिवारा, जो दरवर्षी करतो आपण. फक्त गेल्या वर्षी केला नव्हता, कारण काही गोष्टींमुळे नाही जमला. आणि मी माझ्या लहानापासून, म्हणजे मी जेव्हापासून इथे शेतीला येतोय तेव्हापासून मी बघतोय की मे महिन्यात आमच्याकडे आपल्या खेळात शेत शिवारा साजरा केला जातो, ज्यात 11 कोंबडी असतात जी शेताला राखण म्हणून देतात. म्हणजे जो शेतकरी आता हे वर्षभर शेतात जो फिरत असतो त्यावेळी पायाखाली काही गोष्टी येऊ नये, म्हणजे साप वगैरे, आणि त्याला व्यवस्थित शेती करता यावी यासाठी राखण म्हणून हा शेतशिवारा साजरा केला जातो. आणि आता गावातल्या आपल्या सगळ्या आज्या काक्या वगैरे आपल्या घरी आल्यात, जे कांदे लसूण वगैरे आणलेत ते सगळं साफ करायला, कापायला. मी चाललोय आता कोंबडा आणायला थड्याकडे.
तुझं 4:30 तुझे वाजले.
मी आता चाललो तिकडेच गेला, तिकडेच गेला मग कोंबड्या आणल्या. एक कोंबो आणू जात थंय जाते. कुठे गेले? मी कोंबो गावणाऱ्या ठिकाणी येला होता खरा, पण हे 4 बकरे दिसतात. कोंबो हो, पण त्या बारीक अरे अरे तो बियाचो दिसता. काकी घे काकी, एकच वाटता. हे घेऊन जाऊया, हे चलतीत शिवाऱ्याक. मालकाकच ऐकून घरात येत नव्हतो, आता आपणाक काय येतलो. तर कोंबडा आणलेला मी, तो सुटलाय. आता याला कसा पकडायचा हाच मोठा टास्क आहे. तर सुटलेल्या कोंबड्याला आमिष म्हणून आप्पाच्या आईच्या दोन तीन कोंबड्या होत्या त्यांना बाहेर काढला आणि मग त्या कोंबड्यांच्या नादाला लागून गेला का रे आत? गेला ना. आता दार लावायची जबाबदारी साईल कोणची? माका बघल्यान काय बुजतलो 100%. हा अपजय बघ इलो अबतूर. साई दबक्या पावलांनी जा आणि दार लाव ना. इलो गणित चुकला काय वर्ष झाली 16 असं झालं. आता काय करायचं सांग. माका बघल्यान काही थांबाच होत नाही. तुझ्यामुळे झालं मॅगी. फायनली गावलो गावलो गावलो. जे काम माणसं नाही करू शकले ते काम कोंबड्यांनी करून दिलं. पाणी कमी नाही होणार, पाणी व्हाय अजून आपण.
माझ्यापेक्षा छोटा मुलगा.
हा चला आता भात तर शिजत घातले नाही, आता कोंबे कधी कापतात काय माहिती. कोंबे कापणारे जाग्यावर नाही आहेत.
कडे गेले
कॉन्ट्रॅक्ट. तर आता ही कोंबडी कापूची आहेत. आमची सगळी वाडीतली मंडळी जमली आहेत. हे आदूचे पप्पा आणि भात झालेलो. आता भात उतरवूया आणि मग खाली शेतात जाऊया कोंबड्या घेऊन राखण देऊ आणि मग आणून हय साफ करायची. चलो काय ते आधीच नको. आता सगळ्यांनी कोंबडी हातात धरल्यानी आहेत. टोटल हे 11 कोंबडी आहेत. तर आता ही सगळी शेतात जाऊन त्यांची राखण द्यायची. वाईट वाटतं पण परंपरा काय करणार, प्रथा ती सांभाळूक होई पूर्वजांनी आतापर्यंत आणलेली आणि काहीतरी हा म्हणून या करतात. सो चला.
आधी गुळ खोबरा वात पेटून दे. वात पेटूक सगळ्यांच्या हात बांधलेले.
तर ह्या बाजूला मंडळी बघतायत, ही पाडव्यांकडची मंडळी आहेत, ती पण राखण देऊ गेली आहेत. आणि ते ही आपली रासनगडची मंडळी आहेत, त्यांचा पण आज शिवाराच आहे. होय, तो पतवा बालदी घेऊन दिला होता 100%. नाही दगू होय.
गावात आहे ना.
विकास काका ते काय मिरच्या बघता काय? बाबू बारीक करूक बस नको. शिकतला कधी मग तू? तुका सांभाळूचा या पुढे.
होय बोल ना.
होय म्हण होय. आमचा मॅगी बघ असा सगळ्यात पुढे. चला करा काय तर बारीक लवकर, भूक लागली आता. आदू काय या सगळा महिला मंडळ या. माझी हाऊस काय या? माझी हाऊस नाही इली?
खंय गेली मग?
वर ती मग ह्याच्यात ठेवलेली आहे.
दिसता
बारीक बारीक दिसता.
आता पकी ना
हळद.
आता काय
हळद हळद.
इलेलो मगाशी ना माणूस.
असं नाही करू.
हा कोण
नको लय झाली का पुरव
तकडे लाव.
हा
तू
बाजूक लावा. शिरो लांब करू होयो, टोप मोठो हा ना तो दुसरो.
हा कोण नाही.
परतो कर बाय शिरो.
थांबा एक मिनिट थांबा.
पेटाने दोसा
म्हणजे पकी
पुरे बस पुरे.
तिखट करा
ह्याचा किती आता समजत नाही मसाल्याचा प्रमाण. टाकू
टाकायचं.
नाही, आपलं घरातलं घातलं ना.
काय घरातलं हो.
आता
पुरे आधी चंद्रा चंद्रा पोकळीत मध्ये
<laughs>
हिचा काय आहे? किती वाजता मसालो? हे तिखट वया.
दे बाय, तिखट नाही मसाला तो.
हा चालेल हा.
तिखट नाही मसालो, तिखट मिरची नाही घातलेली या.
हिरवी मिरची 3-4 घालू होतो.
नाही घालू, काहीच नाही घालू
हा आकडे कापून लाव आता ह्या झाला का
चालेल चालेल. माका ह्या
ती फक्त मिरची पावडर
विचारले
हम्म?
हो खाले बघा ह्याच्यात पडशील. बाबा कढीपत्ता टाक.
हा जेवलं का? जेवलं.
ती पाकिटा घालतो ना हो देव.
आणि साधीच नको.
नंतर ना
कढीपत्ता घालून झालो आज
झालो.
घालून झालं आणखी घालून मी मग टाकू तो असता काय
पत्रावर तू सांगतो ह्याच्यावर
फोन करतो तुका.
कधी पेटात तेव्हा ही पेटतली.
होय होय
भांडी काय घेऊन ये.
भांडी जेव टोप घेऊन ये कालना
भांडी काय नको, पत्रावळ येत आणि ह्या ड्रोन
असंच पत्रावळी या दुरूनच.
सगळा
गदगदला तर हा, पण शिजलेला दिसत नाही.
पाणी घातल्यानंतर
पाणी कमी झाला का गो?
हा
पाणी
नाही, पाणी सुटलं आणि पाणी घातला हो ना एक तांबे.
दोन तांबे पाणी घातलं ना.
होया पाणी.
कशाक राग येऊचा बाय.
सगळं आता सुका
आता
सारखा जाता त्यात दाखवत नाही पोरांना.
5 मिनिटं अजून लागतील.
होतो.
होय गे बाय.
हा तो चिकन मसाला मटन मसाला पण घ्या आताच.
हम्म.
एवढाच.
नाही रे.
काय घाल.
त्यांनी लवकर त्यांचाच खडेच येऊचे नाही होते. हे दोन घालतो पाकिटा ना.
होय होय.
घालू.
घाल ना.
बस झालं का?
बघ काय का माका दूर लागतं. वयाचं घाल. एवढाच हा. ऐकलं का निकेता?
हम्म.
एवढाच हा वाटण सुके जवळ होय करा.
आणि या बघ ह्याच्यात ना.
घाल घाल.
असा.
असा.
या बघ.
मोपा याच्यात पण हा.
या बघ.
वाईस पाणी वगैरे.
मोपा घालूया पाणी.
हो, पाणी वाया.
असा.
वाईस पाणी घालूया, अगदीच ह्या नको.
शाप सुटतला.
हो. आधी या वाटाण घाल ना.
वाटापो घालता ना.
घाल त्यानं.
आहे दोघांतो.
माका धूर. हा दोघांतू मोपा. दोन पळी घाल, अजून घाल.
घाल तू चटणी होऊन दे, घाल.
वाईस घाल
कालन का पातळ झाला तरी होता.
हो, घालान पातळच होया.
पातळा गोळ्या.
सुक्यावर ठेवता ना. घ्या ते.
या बाय, या बाय सुके.
पाणी ते वाच तांब्यात ना. तांबे त्याच्यात का टाकलं?
सुक्यातला घालतं काय जरा?
तांबे चांगला ह्याचा चांगला नाही. हा, घे पाणी.
हा माझ्या हात धूप पाणी घाला.
आता
चला आता वाटप घालून झाला, आता ढवळून जरा पाणी घालू का?
पाणी
काकी ढवळ हा, खालून लागतला.
नाही, पाणी येऊन तरी ढवळत नाही हा, इथे हो ना.
धर धर धर.
घे ना, तर पाणी नको.
आणि एक तांब्यो.
नको आधी परत घाल पाणी, नाही तर करतो घालू आधी तांब्या.
घे, घालूक सांग एक तांब्यो आट्टला.
वा तू घालूच आहे ना आता दूर ना.
एक एक एक
एक घाल तांब्यो, आट्टला होता.
तांबे घाल.
ये तांब्या हो.
तर वाटा शिजा पाहिजे ना.
हे
बस बस.
रंग छान येलो आता.
मसाल्याचा कलर बरोबर
नाही नाही,
नाही ना.
वाईज.
मसाला चांगला हवा ना.
हम्म.
मसाल्याला घेत का? तरी मग जरासं पाणी गरम होता.
हम्म. तर आता आमची मंडळी बसली आहे जेवू. पहिले पहिलो मान पुरुषांचं, पण मी यांच्यासोबत थांबले. आजी जेवतो ना? भूक
काय?
जेवणार ना तू?
तू ना.
आपण
हो, आपण जेवणार आता.
येस.
सगळ्यात बघा.
आता साहिल सुक्या वाढता, मी आता बंगो वाढतलंय आणि मग कसं झाला जेवण?
पुऱ्या.
बरा विकास काका बरा काय?
एक नंबर,
आदू
एक नंबर.
पंढरी काका काय सांगत नाही.
चेलो होतो घे, चेल्यान वाढूक बरं.
हो पंढरी काका.
हे बघ, तू म्हणतास ना तर या काय माहिती.
Second round.
हा, चला.
अनलो अनलो अनलो. जेव केव्हा मंडळी, जेव केव्हा. अरे बाबा, फायनली. हा येवा.